खेड जनरल प्रॅक्टिस असोसिएशन मार्फत खेड शहरातील तटकरे सभागृह येथे 1 जुलै रोजी डॉक्टर्स डे उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये खेडमधील सर्व डॉक्टर आणि त्यांचे कुटुंबीय सहभागी होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि धन्वंतरी पूजेने करण्यात आली. यामध्ये KGPAचे अध्यक्ष डॉक्टर श्याम गिल्डा यांनी डॉक्टर डे का साजरा केला जातो आणि त्याचं महत्त्व उपस्थितांना सांगितलं. संघटनेच्या महिला सदस्यांनी फॅशन शो सादर केला. भारतातील विविध राज्यातील वेशभूषा परिधान करून महिलांनी सर्व उपस्थितांची मन जिंकली. संघटनेचे खजिनदार डॉक्टर सिद्धेश चिखले आणि त्यांच्या टीमने समाजातील डॉक्टरांना वास्तव आणि वैयक्तिक जीवनावरती उत्कृष्ट अशी नाटिका सादर केली. लहान मुलांच्या मनोरंजनासाठी फनी गेम्स आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी अध्यक्ष डॉक्टर गिल्डा, सचिव डॉक्टर आदेश भोसले, खजिनदार डॉक्टर सिद्धेश चिखले, डॉक्टर निलेश भोसले, डॉक्टर दीपक मोरे, डॉक्टर तुषार मोरे, डॉक्टर अजित भोसले, डॉक्टर स्वामी, डॉक्टर मलंगावकर यांच्यासह डॉक्टर्स परिवार उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर वैदेही शेळके आणि डॉक्टर अनिल पवार यांनी केलं.
नमस्कार. आज KGPA म्हणजेच खेड जनरल प्रॅक्टिशनर डॉक्टर असोसिएशनतर्फे डॉक्टर्स डे उत्साहात साजरा करण्यात आला. सुरुवातीला डॉक्टर श्याम गिल्डा यांनी डॉक्टर्स डे आपण का साजरा करतो त्याची प्रस्तावना केली. या कार्यक्रमामध्ये दैनंदिन जीवनापेक्षा वेगळं डॉक्टरांच्या कुटुंबासाठी असा कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये काही ड्रामा तसेच ट्रॅडिशनल फॅशन शो, लहान मुलांसाठी वेगवेगळ्या गेम्स अशा ॲक्टिव्हिटी ठेवण्यात आल्या. त्याचा सगळ्यांनी मनमुराद आनंद घेतला. अशा प्रकारे हा डॉक्टर्स डे उत्साहात पार पडला.
Happy Doctors Day.
Happy Doctors Day to all.